नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, प्रधानमंत्री पोषण आहार योजनेबाबत एक महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. तो म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीत आता खिचडी विद्यार्थ्यांना मिळणार आहे. तर कुठं कुठं हा शालेय पोषण आहार उन्हाळ्या सुट्टीत मिळणार ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, आज आलेलं महत्त्वाचं परिपत्रक, याच्यामध्ये काय म्हटलं की प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि सांगली इत्यादी हे जिल्ह्यामध्ये, म्हणजे आता हे जेवढे जिल्ह्यांचे नाव आले या या जिल्ह्यामध्ये विषय राज्यातील जाहीर करण्यात आलेल्या दुष्काळग्रस्त भागामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेचा लाभ देण्याबाबत राज्यातील तालुक्यामध्ये माहे जून ते सप्टेंबर कालावधीत पर्जन्याची सूट उपलब्ध असलेली भूजलाची कमतरता, दूरसंवेदन विषयक निकष, वनस्पती निर्देशांक, मृदू आर्द्रता, पेरणीखालील क्षेत्र व पिकाची स्थिती या सर्व घटकांचा एकत्रित विचार करून या घटकांनी प्रभावित झालेल्या 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये संदर्भ 1च्या शासन निर्णयाद्वारे दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. दुष्काळग्रस्त परिस्थिती घोषित केलेल्या भागाकरता शासनाने विविध सवलती लागू केल्या आहेत. संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 10मध्ये नमूद केल्यानुसार दुष्काळ घोषित करण्यात आलेल्या तालुक्यामधील शाळांमध्ये मध्यान्ह भोजन योजना दीर्घ सुट्टीच्या कालावधीत देखील राबवण्यात यावी. उक्त शासन निर्णयान्वये शासनाने दिलेल्या निर्देशानुसार आपल्या कार्यक्षेत्रातील दुष्काळग्रस्त भागामध्ये आवश्यक त्या उपाययोजना करण्यात याव्या. म्हणजे आता उन्हाळ्या सुट्टी मे आणि जून महिन्यातसुद्धा विद्यार्थ्यांना आपल्याला आता शालेय पोषण आहार म्हणजे खिचडी स्वरूपात द्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. आपल्याला जर हे परिपत्रक हवं असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.